आज आपण PoCRA two point zero मधील एक अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. PoCRA टू मध्ये लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत, कोण यामध्ये पात्र आहेत आणि कोण पात्र नाही, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वैजनाथ गाडेकर ETaxwala मध्ये आपलं स्वागत करतो. ETaxwala इथे आम्ही ॲग्री बिझनेस साठी आपल्याला कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतो, ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. मग यामध्ये जसे की बिझनेस रजिस्ट्रेशन आहे, ऑडिट कंप्लायन्सेस आहे, फंडिंग आणि ॲग्री सबसिडी आहे आणि ॲग्री बिझनेस ग्रोथ यामध्ये आम्ही तुम्हाला सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. मग तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यामध्ये असेल तरी आम्ही तुम्हाला ती सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर बघूयात की शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजेच एफ पी सी यांच्यासाठी काय काय निकष आहेत, काय नियम आहेत, काय अटी आहेत. तर बघा, PoCRA टू अंतर्गत फक्त त्याच एफ पी सी पात्र ठरतात जिथे PoCRA टू हा प्रकल्प राबवला जात आहे. तर महाराष्ट्रातील काही विशिष्ट जिल्ह्यामध्येच हा प्रोजेक्ट राबवला जात आहे. मग त्यासाठी तुम्हाला बघायचं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये हा प्रोजेक्ट राबवला जात आहे की नाही. म्हणजेच तुमची कंपनी त्या जिल्ह्यात रजिस्टर्ड आणि प्रत्यक्ष कार्यरत पाहिजे जिथे PoCRA टू प्रकल्प राबवला जात आहे. आणि तुमच्याकडे म्हणजेच एफ पी सी कडे किमान अडीचशे शेतकरी म्हणजे दोनशे पन्नास शेतकरी सभासद असणं आवश्यक आहे. याशिवाय तुमची जी वार्षिक उलाढाल आहे ती प्रस्तावित प्रकल्प किमतीच्या किमान पाच टक्के तरी असणं आवश्यक आहे. मग ही जी उलाढाल आहे ती फक्त आणि फक्त कृषी व्यवसायामधूनच झालेली असणं आवश्यक आहे आणि ती तुमचे जे सीए आहेत तर त्यांनी प्रमाणित केलेली पण असणं आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला इथे C A certified turnover certificate द्यायचे आहे. त्यानंतर एफ पी सी कडे किमान तीन लाख रुपये तरी भागभांडवल असणं आवश्यक आहे. तुमचं पेडअप कॅपिटल मिनिमम तीन लाख रुपये तरी असायला पाहिजे. याशिवाय किमान दोन वर्षाचा ऑडिट रिपोर्ट तुम्हाला सादर करायचा आहे. आणि महत्वाची अट अशी आहे की तुमची जी एफ पी सी आहे ती लॉस मध्ये नसायला पाहिजे, कोणतीही थकबाकी तुमच्यावर नसायला पाहिजे किंवा तुमच्या ऑडिट रिपोर्टमध्ये कुठलाही निगेटिव्ह रिमार्क्स नसायला पाहिजे. आणि तुम्ही जो काही प्रकल्प सुरू करणार आहात तर त्यासाठी जी जमीन लागणार आहे तर एकतर ती एफ पी सीच्या नावावर पाहिजे किंवा जर तुम्ही रेंटेड जमीन जर घेणार असाल तर त्यासाठी तुम्हाला रजिस्टर्ड रेंट अग्रीमेंट करायची आहे, जी की कमीत कमी एकवीस वर्षाची असणं आवश्यक आहे. आतापर्यंत आपण एफ पी सी साठी काय निकष होते ते बघितले. आता आपण पाहूया आत्मा अंतर्गत नोंदणीकृत शेतकरी गट यांच्यासाठी विशेष असे काय काय निकष आहेत, काय अटी आहेत. तर तुमचा जो हा शेतकरी गट आहे तो निश्चित प्रकल्प गावातील म्हणजेच आत्माकडे नोंदणीकृत असणं आवश्यक असायला पाहिजे. आणि तुमचा जो गट आहे तर त्यामध्ये कमीत कमी दहा शेतकरी सभासद असणं आवश्यक आहे, जे की वेगवेगळ्या कुटुंबामधून असायला पाहिजे. कारण बघा, इथे एकाच कुटुंबामध्ये हे सर्व बेनिफिट आता दिले जाणार नाही. आणि हाच नियम तुमच्या एफ पी सी साठी सुद्धा लागू होणार आहे. म्हणून तुम्हाला एफ पी सी मध्येही काळजी घ्यायची आहे की एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त सभासद तुम्हाला घ्यायचे नाहीये. एक कुटुंब एक एफ पी सी किंवा एक एफ पी सी एकच कुटुंब हे तुम्हाला फॉलो करायचं आहे. मग आत्मा अंतर्गत जे शेतकरी गट आहे तर या गटाकडे प्रकल्प किमतीच्या किमान दहा टक्के तरी तुमची उलाढाल असणं आवश्यक आहे आणि तुमचं जे भागभांडवल आहे म्हणजे पेड अप कॅपिटल आहे तर ते कमीत कमी एक लाख रुपये तरी असणं आवश्यक आहे. आणि सोबतच तुमच्याकडे ऑडिट रिपोर्टही असणं आवश्यक आहे, जो की मिनिमम एक वर्षाचा असेल तरीही चालेल. आणि इथेही तुम्हाला तुमच्या गटाच्या नावावर किंवा रजिस्टर्ड रेंट अग्रीमेंट जर असेल तरीही चालेल. आणि इथेही तुम्हाला जी काही जमीन लागणार आहे तर ती गटाच्या नावावर किंवा रजिस्टर्ड रेंट अग्रीमेंट करून आपल्याला या योजनेचा बेनिफिट घेणं पॉसिबल होणार आहे. आता तिसरा महत्वाचा गट महिला स्वयंसहायता गट किंवा ग्राम संघ किंवा प्रभार संघ आणि सी एम आर सी हे जे गट आहे ते Maharashtra state rural livelihood mission किंवा महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्याकडे रजिस्टर्ड असणं आवश्यक आहे. आणि यामध्ये सुद्धा कमीत कमी दहा सभासद असणं आवश्यक आहे, जे की वेगवेगळ्या कुटुंबामधील असायलाच पाहिजे. या गटाची वार्षिक उलाढाल आणि भागभांडवल हे किमान प्रकल्प किमतीच्या पाच टक्के तरी असणं आवश्यक आहे. आणि इथेही तुम्हाला मिनिमम एक वर्षाचा ऑडिट रिपोर्ट सबमिशन करायचा आहे. आणि जी लागणारी जमीन आहे तर ती एकतर गटाच्या नावावर किंवा रजिस्टर्ड रेंट अग्रीमेंट तुम्हाला करणं आवश्यक आहे. म्हणून अर्ज करण्याआधी सर्व निकष तुम्हाला तपासायचे आहेत, सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत, सर्व जे काही डॉक्युमेंटेशन आहे तर ते प्रॉपर करायचे आहे आणि मगच तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचे आहे. मग यामध्ये तुम्हाला कुठेही अडचण येत असेल, PoCRA संबंधी कुठेही काही अडचण असेल, मग ती ऑनलाईन ऍप्लिकेशन पासून डॉक्युमेंटेशन किंवा सबसिडी मिळेपर्यंत आम्ही तुमची मदत करायला तयार आहोत. तर कमेंट करून सांगा की तुमच्याकडे एफ पी सी आहे की तुम्ही एफ पी ओ आहात आणि तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे तर ते कधी झालेलं आहे, म्हणजेच तुम्ही या स्कीमसाठी पात्र आहात की नाही हे आपल्याला चेक करता येईल. तर नक्की कमेंट करा आणि तुमचे काही जर या स्कीम संबंधी प्रश्न असतील तर तेही तुम्ही खाली कमेंट करू शकता. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. सर्वांना या स्कीमचा बेनिफिट मिळवून देण्याचा प्रयत्न करा. आम्ही तर प्रयत्न करतोच आहोत, तुम्हीही तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि शेतीला एक सदन होण्यासाठी सहकार्य करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की PoCRA टू चा बेनिफिट घेण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, त्याची प्रॉपर चेकलिस्ट काय आहे, या सर्वांसाठी आपण सविस्तर व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.